Maze Aakash या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा हा जो व्हिडिओ आपण बनवतोय हा व्हिडिओ वय वर्ष पंधरा ते बावीस या वयोगटातील मुला मुलींसाठी बनवतोय. बघा, या मुला मुलींचं असणारं जे काही विश्व आहे ते फार वेगळं असतं. महाविद्यालयामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न येतात, वेगवेगळ्या समस्या येतात आणि या समस्यांचा कुठेतरी एक आपल्याला असं दिसतं की मनावरती खूप प्रेशर येतं आणि हे जे प्रेशर आहे, हा जो दबाव आहे तो दबाव कुठेतरी कमी झाला पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून काही वेगवेगळ्या ज्या काही आपल्या सवयी आहेत त्या सवयी आपल्याला सोडायच्या आहेत, तर त्यावर आपण उपाय देखील पाहणार आहोत. बघा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम आपल्याला असं दिसतं की या मुलांच्या जीवनामध्ये मोबाईल हा एक अविभाज्य घटक आहे. आणि विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला एक मी खूप प्रकर्षाने सांगेल की एखादी सवय जर तुम्हाला मोडायची असेल तर तुमच्या मनावर खूप तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागतं आणि हे नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्हाला एक ध्येय बनवावं लागतं आणि या ध्येयामध्ये जे आड येणारी आहे ती म्हणजे आजची डि डिजिटल स्क्रीन. या डिजिटल स्क्रीनमध्ये काय आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण तासनतास स्क्रोल करत असतो, आपण तासनतास पाहत असतो आणि या पाहण्यामध्ये आपल्या आयुष्यातला बराच वेळ खर्च होतो आणि या वेळ खर्च होण्याबरोबरच आपल्या मनामध्ये येणारं जे काही डिप्रेशन आहे, जे काही सासलेपण आहे ते असं उफाळून येतं आणि हे उफाळून येता कामा नये, यावर आपल्याला काहीतरी सोल्युशन काढायचं आहे, म्हणून आपण या व्हिडिओची आज निर्मिती केलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया की यावर काय उपाय आहे. बघा, सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर मोबाईल जर आपल्याला पाहायचा असेल तर तो एका विशिष्ट वेळेसाठी पहा. पाच ते दहा मिनिट पाहिल्यानंतर दिवस जवळजवळ आपल्या कामाची सुरुवात होईपर्यंत मोबाईलला स्पर्श करू नका, मोबाईलची स्क्रीन ओपन करू नका आणि वेगवेगळ्या ॲपमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करून घेऊ नका. तर आपण आपल्या वेळेचं नियोजन अतिशय कमी वेळामध्ये करू शकतो. त्यानंतर आपल्या मनाला अतिशय प्रेरित करणारं जे आहे ते म्हणजे व्यायाम, ध्यान. आपल्या शरीरासाठी आपण काहीतरी थोडासा वेळ दिला पाहिजे, आपण त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. हा प्रयत्न करताना आपल्याला काही अडचणी येतील, काही प्रश्न येतील, काही समस्या येतील, त्या आपल्याला शोधायच्या आहेत की ह्या समस्या प्रश्न काय आहेत, त्यावर सोल्युशन काढण्यासाठी मी काय केलं पाहिजे. तर यावर सोल्युशन काढण्यासाठी एक उत्तम उपाय आहे, तो म्हणजे स्वतःतील असलेला जो काही आळस आहे हा आळस तुम्ही सोडून द्या आणि तुम्हाला खूप मोटिवेट करा.
तुम्हाला खूप प्रेरित करा. आता हे प्रेरित करण्यासाठी तुम्हाला असं दिसतं की सोपं नाही आहे, कारण एक आपल्याला असं दिसतं की एखादं फूल जेव्हा आपण हातामध्ये घेतो, बघा आता मी एक फूल हातामध्ये घेतलेलं आहे, तेव्हा फूल हातामध्ये घेतल्यानंतर माझ्या मनाला वाटणारा जो काही आनंद आहे हा आनंद मी तुम्हाला सांगू शकत नाही. हा मी फुलाला स्पर्श केल्यानंतर, फुलाला माझ्या जवळ घेतल्यानंतर, फुलाचा सुगंध घेतल्यानंतर ह्या गोष्टी तुम्हाला दिसतात. त्यामुळे मला ह्या ठिकाणी तुम्हाला एक सांगायचं आहे की आपलं मन देखील असंच आहे. आपल्या मनामध्ये जे काही घडत असतं त्यातून आपलं करिअर हे उदयाला येतं, करिअर हे निर्माण होतं आणि हे निर्माण होण्यामध्ये तुम्हीच तुमच्या जीवनाचे एक मोठे शिल्पकार असतात. बघा, ही जी शृंखला आहे, विचारांची शृंखला ही खूप मोठी आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण ही शृंखला समजावून घेऊ शकत नाही. पण मला असं वाटतं की ह्या ज्या काही सवयी आहे, या सवयी जर तुम्ही अंमलात आणल्या किंवा दररोज निदान एक तरी सवय कमी केली तरी मी निश्चितपणे तुम्हाला सांगू शकते की दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमच्या स्वभावामध्ये बदल घडून येईल. तुमच्या सवयीवर तुमचं काय येणार, कंट्रोल येणार. म्हणजे तुमच्यातला जो आळशीपणा आहे, जो स्क्रीन टाईम पाहण्याचा तुमचा जो टाईम आहे, इंस्टाग्रामवरती तुम्ही तासनतास ज्या रील पाहत असतात, फेसबुकवरती तुम्ही तासनतास जे मेसेज टाकत असतात, व्हॉट्सअप तुम्ही पाहत असतात, तुम्ही स्टेटस पाहत असतात, ह्या साऱ्या गोष्टींमध्ये तुमचा वेळ वाचेल. आणि हा जो वेळ आहे हा वेळ जर तुम्ही विशिष्ट अभ्यासामध्ये जर घालवला तर मला असं वाटतं की हे जे येणारं जे काही यश आहे हे तुमच्या मागे धावत येईल. म्हणून आपलं जे विद्यार्थी दशा आहे ही दशा आपल्याला एन्जॉय करायची आहे. या दशेमध्ये आपल्याला काहीतरी घडवायचं आहे, काहीतरी आपल्याला पुढील आयुष्यासाठी एक सुखकर मार्ग निर्माण करायचा आहे. हा सुखकर मार्ग निर्माण करण्यासाठी आपण उद्या अशाच एका नवीन एका व्हिडिओमध्ये येणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कमी वेळामध्ये जास्त अभ्यास कसा करायचा, आपला स्क्रीन टाईम आपण कसा कमी केला पाहिजे, यासाठी मी काय केलं पाहिजे, किंवा माझ्या मनाची एकाग्रता ह्या डिजिटल स्क् स्क्रीनमुळे जे कमी होत आहे यावर मी काय उपाय केला पाहिजे, आणि माझ्या स्वभावातला सगळ्यात महत्त्वाचा जो मोठा काही दोष आहे तो म्हणजे आळशीपणा. हा आळशीपणा मला कसा घालवता येईल आणि मला स्वतःला कसं ॲक्टिव्ह बनवता येईल की जेणेकरून माझं जे काही काम आहे वीस ते पंचवीस दिवसाचं काम मी एका दहा दिवसात कसं करू शकेल, यासाठी आपण काहीतरी नियोजन करूया आणि आपण आपला जो व्हिडिओ आहे पुढील व्हिडिओ तो आपण घेऊन येऊया. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि काही व्हिडिओच्या संदर्भामध्ये जर काही तुम्हाला प्रश्न आले असतील किंवा तुमच्या मनामध्ये काही समस्या असतील किंवा एखाद्या विषयावर तुम्हाला संवाद साधायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्वतःचा मेल I D लिहा. मेलच्या संदर्भातून आपण नक्की तुमच्याशी संवाद साधू आणि तुमच्या मनामध्ये जे काही शंका आहेत, प्रश्न आहे, त्या प्रश्नांवर आपण सोल्युशन काढू, त्या प्रश्नांवर आपण चर्चा करू की जेणेकरून तुमच्या सुखी आयुष्यामध्ये, तुमच्या सुखी करिअरमध्ये तुम्हाला अजून काय करता येऊ शकतं. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी आहे, वेगवेगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला स्वतःला तयार करायचं आहे, कारण आजचं हे जे युग आहे हे फार डिजिटल युग आहे आणि या डिजिटल युगामध्ये आपल्याला जर आपल्या भावना समजून घ्यायच्या असतील, आपल्या भावनांना जर कणखर करायचं असेल तर आपल्या मनाला, आपल्या शरीराला खूप स्ट्रॉंग करायला पाहिजे, कारण ह्या सगळ्या गोष्टींतूनच आपण एक अशी भक्कम अशी एक आर्थिक पाया निर्माण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.